नमस्कार विद्यार्थी मित्र हो, ATMABAL FOUNDATION या युट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. N M M S ची लेक्चर्स आपण बघत आहोत. मॅटचं आजचं आपलं हे मॅटचं बघा पंधरावं लेक्चर आहे. कितवं लेक्चर आहे मॅटचं? तर पंधरावं लेक्चर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पहिली चौदा लेक्चर्स बघितली नसतील तर त्यांनी ती सुद्धा बघा. बघा आजचं सुद्धा लेक्चर हे आकृतीवरती डिपेंड आहे. ह्याच्यामध्ये काय आहे तर चार आकृत्या दिलेल्या असतील, त्याच्यामध्ये एक आकृती ती गटात बसत नाही. चार आकृतीमध्ये एक आकृती त्यांच्यामध्ये बसत नाही आणि ते आपल्याला शोधायचं आहे आणि तेच आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. तर बघा आपण चालू करूया आपल्या लेक्चरला जास्त वेळ न घालवता. आपला हा पहिला प्रश्न आहे. बघा काय दिल्या सूचना, सूचना बघा, गटात न बसणारी आकृती ओळखायची आहे. गटामध्ये एक आकृती बसत नाही आणि ती आपल्याला ओळखायची आहे. बघा साधा सोपा प्रश्न असतात हे, दोन तीन प्रश्न येतात. मी काय सांगतोय ते लक्षात घ्या, दोन ते तीन प्रश्न येतात आणि एकदम साधं सोपं प्रश्न असतात. ह्यांच्यामध्ये मार्क घालवायचं नाही, ह्याच्यामध्ये तुम्हाला पेन आणि पेपरची सुद्धा गरज लागत नाही. तर काय करायचं आहे ते बघा, ह्याच्यामध्ये आपण बघूया. तर बघा ह्या पहिली आकृती बघा, ह्या पहिल्या आकृतीमध्ये चौकोन दिसतोय, त्या चौकोनामध्ये आणि तीन आकृती आहेत. त्याच्यामध्ये बघा मी ही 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 घेतलेली आकृती, हे दिसते ना हे. आता ही आकृती बघूया. आता ही आकृती घड्याळाच्या दिशेने कशी फिरणार? जर समजा घड्याळाच्या दिशेने म्हणजे बघा असं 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 घड्याळाच्या दिशेनं म्हणजे इथनं खाली आली, खालनं इकडं आली, त्यानंतर काय बघा अशी गेली, घड्याळाच्या दिशेनं झालं हे. तर ती कशी फिरणार ते आपण बघूया. जर घड्याळाच्या दिशेने तिला फिरवायचे असेल तर मी तुम्हाला दाखवतो बघा, इथं इथं लक्ष द्या तुम्ही, इथं पूर्णपणे लक्ष द्या, तुम्हाला समजावून जाईल, समजून जाईल. पहिल्यांदा आकृती इथं होती. आता समजा घड्याळाच्या दिशेने फिरली म्हणजे ह्या बाजूला फिरली, अशी इकडे खाली आली, तिचं काय बघा हे असं यो जो गोल आहे तो खालच्या बाजूला येणार. जर आणि पुढे जायचं असेल तर तिला काय बघा ती ह्या बाजूला अशी येणार, ह्या बाजूला येणार. आणि जर तिला इकडे जायचे असेल तर तिचा गोल असा काय बघा इकडे वरती जाणार. म्हणजे ही अशी फिरत राहणार जर घड्याळाच्या दिशेने फिरत राहिली तर. मग पहिल्या याच्यामध्ये घड्याळाच्या दिशेने दिलेले आहे. त्यानंतर खरं खरं बघा पुढल्या कुठ खरं पुढल्या कुठल्याही आकृतीमध्ये घड्याळाच्या दिशेने दिलेली नाही, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने दिलेली आहे. बघा कसं मी तुम्हाला सांगतो, दाखवतो, ह्याच्यावरनं समजते आकृती कोण कुठं आहे काही लक्षात येत नाही. बघा दोन नंबरच्या पर्यायामध्ये आकृती कशी आहे, हो कशी आहे, दोन नंबरचा जो पर्याय आहे त्याच्यामध्ये आकृती अशी आहे, अशी बघा. तीन नंबरच्या पर्यायामध्ये कशी आहे बघा, हे तीन नंबरचा पर्याय दिसतोय त्याच्यामध्ये ही आकृती कशी आहे, तर त्याच्यामध्ये ही आकृती अशी आहे. चार नंबरच्या पर्यायामध्ये ही आकृती कशी आहे, तर ही अशी आहे.
म्हणजे काय, हे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरायला लागले ह्या तीन आकृतीमध्ये. कुठल्या कुठल्या, ह्या दुसऱ्या दोन नंबरच्या, तीन नंबरच्या आणि चार नंबरच्या आकृतीकडे लक्ष द्या, कसं फिराले बघा. पहिल्यांदा आकृती कशी होती बघा, अशी दोन नंबरच्या याच्यामध्ये घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं म्हणजे काय बघा अशी अशी निघालेली आहे, घड्याळ असं विरुद्ध फिरते ना, मग त्यानंतर काय बघा अशी, त्यानंतर काय बघा अशी, असं घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिराले. परंतु एक नंबरच्या ऑप्शन मध्ये ती आकृती कशी आहे बघा, ह्या बाजूला आहे, तिचं तोंड कुठल्या बाजूला आहे, ह्या बाजूला. त्यामुळे एक नंबरचाच पर्याय आपलं बरोबर उत्तर आहे. एक नंबरचा पर्याय काय आहे, बरोबर उत्तर, कारण ते वेगळं आहे तिघांच्या पेक्षा, ते कसं आहे बघा वेगळं आहे. हे समजलेलं असेल तुम्हाला, घड्याळाच्या दिशेनं आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं समजलंच पाहिजे. आणि एकदम सोपं आहे. अरे आपलं घड्याळ फिरतंय कसं, तर बघा घड्याळाच्या दिशेनं म्हणजे जे फिरतंय आपलं रेग्युलर घड्याळ फिरतंय, म्हणजे जसं बारा वाजता, तीन वाजते, सहा वाजते, नऊ वाजते, परत बारा, ह्याला म्हणायचं घड्याळाच्या दिशेनं. आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं, घड्याळ कधी विरुद्ध दिशेनं फिरत नाही, परंतु आपल्यासाठी ते आपलं प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी घड्याळ काय बघा विरुद्ध दिशेनं आपण फिरवायचं. म्हणजे बारा कडून नऊ कडे यायचं, नऊ कडून सहा कडे, सहा कडून तीन कडे, तीन कडून बारा कडे, अशा पद्धतीनं त्याला काय म्हणतात, अँटी क्लॉकवाईज असं म्हणतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक काय बघा दुसरा कसा सोडवायचा बघा, दोन नंबरचा प्रश्न, ह्याच्या ह्याच्यामध्ये कुठलं गटात बसत नाही ते आपल्याला सांगायचं आहे. याच्यामध्ये गटात कुठलं बसत नाही ते सांगा तुम्ही. तर बघा इथं काय बघा सोपा आहे, काही अवघड नाही. तुम्ही फक्त एवढं लक्ष द्या, इथं बघा हे फक्त इकडे लक्ष द्या, इथं असं काढलेलं आहे आणि इथनं काय बघा हे ह्या दिशेला काढलेलं आहे, असं खालच्या बाजूला बघा इकडे काढलेलं आहे. खरं इथनं काय बघा हे कुठल्या बाजूला काढलंय बघा, हे बघा, परत काय बघा हे बघा, परत काय बघा हे बघा. तुम्हाला लगेच लक्षात येईल. जर काय बघा ही पहिली एक नंबरची आकृती, एक नंबरची आकृती तुम्ही सरळ करा, सरळ केल्यानंतर हे दोन नंबरच्या आकृतीसारखी ती दिसेल बघा, दोन नंबरच्या आकृतीसारखी बघा की ही एक नंबरची आकृतीचं ही दोन रेषा आहेत आणि त्या चौकोनामध्ये अशा सरळ करा काय बघा अशा, म्हणजे ह्या कोण्यातनं करा, कशा आहेत बघा त्या, आता ह्या कोण्यात आहेत की नाही अशा, त्या अशाने अशा आहेत, अशाने अशा, आणि त्यांच्यावरती काय बघा हे असं काहीतरी तिने काढलेलं आहे. तुम्ही काय करा, मी काय म्हणालोय त्या आकृतीसने आता तुम्ही काय बघा त्या दोन रेषासने अशा सरळ करा, म्हणजे काय बघा ह्या अशा कोण्यामध्ये टाका, दोन नंबरची जशी आकृती दिसते त्यावेळी ते कसं होईल आकृती, तर ती काय बघा आकृती अशी होईल. ठीक आहे, ती आकृती कशी होणार आहे, तर ती आकृती तुम्हाला काय बघा असं आणि काय बघा अशी दिसेल. म्हणजे काय एक नंबरच्या आकृतीमध्ये, दोन नंबरच्या आकृतीमध्ये आणि चार नंबरच्या आकृतीमध्ये जे हे मी काढले की नाही लाल यानं दर्शवलं ते एका दिशेला आहे, परंतु तीन नंबरच्या आकृतीमध्ये तीन नंबरच्या आकृतीमध्ये ते वेगळ्या दिशेला आहे, विरुद्ध दिशेला आहे. कोण विरुद्ध दिशेला बघा, हे दिसतोय की नाही, हे दिसते ते वेगळ्या दिशेला आहे, म्हणजेच तीन नंबर हे त्याचं बरोबर उत्तर आहे. हे बघा सोपा प्रश्न आहे, अवघड असं त्याच्यामध्ये काहीच असं नाही, समजून घ्या.
त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा तिसरा कशा पद्धतीनं सोडवायचं ते तीन नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे. ह्या पद्धतीच्या प्रश्नामध्ये पहिल्यांदा काय बघायचं तुम्हाला, काय बघा सांगतो. हे गोल दिलेला आहे, मध्ये गोल दिलेला आहे, हे गोल दिलेला आहे का नाही मध्ये. आता गोलमध्ये बघायचं, तो गोलमध्ये कुठल्या बाबा दिशेनं आहे, हे असं दिलेलं आहे. असं आपण म्हणतोय, हे कसं, हे घड्याळाच्या दिशेनं काय घड्याळाच्या विरुद्ध दिशेला झालं, असं फिराले बघा. तर तर हे झालं घड्याळाच्या विरुद्ध दिशेला. परत हे बाण दिलाय बघा, हे बाण, हिने फक्त एकच बाण दिलाय, खरं एकच बाण कसा फिरालाय तो घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं. हा सुद्धा बाण दुसऱ्या आकृतीमध्ये दिलाय, ह्यो सुद्धा कसा फिरालाय घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं. हा सुद्धा बाण दिलाय बघा इथं तीन नंबरच्या आकृतीला, हा सुद्धा कसा फिरालाय घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं. परंतु हा एकच बाण असा दिलाय बघा, ह्यो बाण ह्यो कसा फिरालाय, हा समजा मी इथं एक बाण काढतो, समजा इथं एक बाण काढतो, हा घड्याळाच्या दिशेनं फिरालाय. चार नंबरच्या आकृतीमध्ये हा बाण कसा फिरालाय, घड्याळाच्या दिशेनं फिरालाय. त्यामुळे चार नंबर हेच त्याचं बरोबर उत्तर आहे. कारण राहिलेल्या जे पहिल्या ऑप्शन मध्ये, दुसऱ्या ऑप्शन मध्ये आणि तिसऱ्या ऑप्शन मध्ये कसं फिरत आहे, घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं बाण फिरत आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे काय बघा चार नंबर हे त्याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर काय बघा चार नंबरचा प्रश्न आपण इथं बघूया. तर चार नंबरच्या प्रश्नामध्ये बघा, तर पहिल्या ऑप्शन मध्ये इथं मध्ये गोल आहे, दुसऱ्या ऑप्शन मध्ये सुद्धा मध्ये गोल आहे, तिसऱ्या ऑप्शन मध्ये मध्ये गोल आहे, चौथ्या ऑप्शन मध्ये मध्ये गोल आहे, काही फरक पडत नाही. ठीक आहे, चालतंय. आता बघा ह्यो जो बाण भरीव बाण आहे ना, ह्यो बघूया आपण. हा बाण काय बघा दुसऱ्या आकृतीमध्ये हिथं असा आलेला आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये काय बघा तो असा आलेला आहे असा, आणि चौथ्या आकृतीमध्ये परत आणि काय बघा असा आलेला आहे. मी तेच म्हणतोय बाण कसा फिरायला लागलाय बघा. तुम्ही बाण कुठनं कुठं पोझिशनला गेलाय तो बघू नका. म्हणजे बाण काय बघा, बाण हितनं काय बघा हिथं गेला, त्यानंतर काय बघा तिसऱ्या आकृतीत हिथं गेला, चौथ्या आकृतीत हिथं गेला, हे तुम्ही काय बघा बघू नका. तर बघायचं काय मी ते तुम्हाला सांगतो. बघा लक्षात घ्या तुम्ही, बाण काय बघा असा बघा जायलाय, कुठल्या दिशेला जायलाय, खाली आहे, म्हणजे त्याचं तोंड खाली आणि खालच्या बाजूला तोंड. बघा मी तुम्हाला इथं एक गोल काढतो, गोल म्हणजे घड्याळ काढतो आणि घड्याळावरती एक काय बघा असा बाण काढतो. आता बघा इथं लक्षात येईल तुम्हाला, घड्याळावरती मी इथं काय बघा एक बाण काढतो, असा बाण. आता बाणाचं टोक जर मी खाली काढलं, बाणाचं टोक मी काय म्हणतोय खाली काढलं, तर तो तुम्ही असं समजा की बघा तो घड्याळाच्या काय करायलाय, बाण घड्याळाच्या दिशेकडे आहे, घड्याळाच्या दिशेकडे. बघा की टोक त्याचं खाली आहे. जर मी इथे गोल काढतो, इथे गोल काढतो आणि बाण जर मी वरती काढतो आणि त्याचं टोक काय बघा जर वरती काढलं तर तो कसा म्हणायचा, घड्याळाच्या काय विरुद्ध दिशेला आहे. समजलं? आता ह्यो बाण तुम्ही काय बघा पहिला बाण जो आहे इथं या पहिल्या आकृतीत हा कसा आहे रे, तर तो घड्याळाच्या दिशेला आहे. दुसऱ्या आकृतीत मध्ये पण बघा, बघा दुसऱ्या आकृतीत जर मी इथं काय बघा जर इथं मी असा गोल काढला आणि तो बाण असा आहे की नाही, आणि मी जर बाण इथं काढला, इथं बघा इथं काढला असा असा बाण काढला आणि त्याचं काय बघा हे इकडं आहे टोक इकडे, म्हणजे घड्याळाच्या दिशेनंच फिरायलाय. तिसऱ्या आकृतीमध्ये ह्याच ह्याच्यात काढतो गोला, तिसऱ्या आकृतीत खाली आहे बघा, खाली टोक खाली आहे, खाली म्हणजे कसा बघा उलटा फिरायलाय रे तो, म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेला फिरायलाय. परत चौथ्या आकृतीत जावा, परत चौथ्या आकृतीत जावा, तो असा आहे. पहिल्या आकृतीत लक्ष द्या, मी अनेकदा सांगतो, पहिल्या आकृतीत बघा तो असा खालच्या दिशेला फिरायलाय, खालच्या दिशेला आहे. दुसऱ्या आकृतीत कसा आहे बघा घड्याळाच्याच दिशेला आहे. तिसऱ्या आकृतीत तिसऱ्या आकृतीत घड्याळाच्या विरुद्ध दिशेला आहे, आहे का नाही? आणि चौथ्या आकृतीत परत घड्याळाच्या दिशेला आहे, म्हणजे तीन नंबर ह्योच त्याचा पर्याय. अशा पद्धतीने फक्त एका सर्कलमध्ये तुम्ही जर बाण असं काढून घेतलं ना तरी सुद्धा तुम्हाला समजते. एक काय करायचं, एक वर्तुळ घ्यायचं आणि वर्तुळामध्ये असं बाण करून तुम्हाला एक वर्तुळामध्ये असं बाण काढायचं आणि एकाची विरुद्ध दिशा तुम्हाला समजून आलं तेच तुमचं उत्तर असते. एवढं हे सोपं असते, एवढं लक्षात घ्या. त्यानंतर पाचव्या नंबरचा प्रश्न त्याच पद्धतीचा प्रश्न आला. बाकी जास्त काय न बघता जे तुम्हाला आतमधलं जे सर्कल दिले, काय दिले, जे सर्कल दिले ते सर्कलमध्ये कसं फिराले बघा. हे कसं झालं घड्याळाच्या दिशेनं, हे झालं घड्याळाच्या दिशेनं, हे झालं घड्याळाच्या दिशेनं, तर हे झालं घड्याळाच्या विरुद्ध दिशेला, हे झालं घड्याळाच्या विरुद्ध दिशेला. बघा की मी इथं एक बाण काढतो, इथं एक बाण काढतो, इथं एक बाण काढतो, असं उलटा फिराले ना. हे मात्र काय बघा उलट फिराले चार नंबरच्या ऑप्शन मध्ये. तीन नंबरच्या ऑप्शन मध्ये बघा जर मी इथं एक बाण काढला, इथं एक बाण काढला तर ते घड्याळाच्या दिशेने फिराले. दोन नंबरचं सुद्धा ऑप्शन काय बघा घड्याळाच्या दिशेने फिराले. एक नंबरचं ऑप्शन सुद्धा घड्याळाच्या दिशेने फिराले. त्यामुळे चार नंबर हे त्याचं काय आहे बरोबर उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक चार हे त्याचं बरोबर उत्तर आहे. नंतर क्वेश्चन क्रमांक काय बघा सहावा बघा, सहावा कसा सोडवायचा बघता क्षणी समजलं पाहिजे. याच्यामध्ये पेन आणि पेपर वापरायची सुद्धा गरज नव्हती. फक्त बघा प्रत्येक आकृतीमध्ये जी काय बघा आणि काही जी चित्र दिलेली आहे ती काय बघा समान आहे, ती काय बघा समान आहेत. पहिल्या आकृतीमध्ये, दुसऱ्या आकृतीमध्ये, तिसऱ्या आकृतीमध्ये, चौथ्या आकृतीमध्ये इथे एक काय बघा एक वर्तुळ दिलेला आहे, एक गोल दिलेला आहे, सर्कल दिलेला आहे बारकस. ते आलं कुठनं, तो गोल आला कुठनं, कुठल्याच आकृतीत नाही आणि ह्याच्यात फक्त दिलाय. म्हणून म्हणून काय बघा लक्षात ठेवायचं, चार नंबर ऑप्शन हेच त्याचं बरोबर आहे. ते वेगळं आहे, जे चार ऑप्शन पैकी एक ते काय बघा वेगळा आहे, ते आपलं उत्तर आहे चार नंबरचं ऑप्शन. सातवं बघा, सातवं कसं सोडवायचं, सात नंबरचं. आता सात नंबरचं सोडवायचं त्याचं तुम्हाला बरोबर उत्तर ह्याचं सुद्धा बघता क्षणी समजते. तुम्ही बघा मी काय म्हणतोय, दोन नंबरचा ऑप्शन, तीन नंबरचा ऑप्शन आणि चार नंबरचा ऑप्शन बघा. ह्याच्यामध्ये बघा हे असं आणि इथं दिलेलं आहे. त्यानंतर काय बघा हे असं आणि असं दिलेलं आहे. त्यानंतर इथं काय बघा हे चौकोन दिलेला आहे, त्याच्यामध्ये आत भरीव गोल आणि हे काय बघा आतमध्ये ज्या सर्व काय बघा ज्या आकृती असतील त्या वेगवेगळ्या दिशेला ओपन आहेत. इथं बंद आहे सोडा, खरं वेगवेगळ्या दिशेला काय आहेत, ओपन आहेत. इथं सुद्धा वेगवेगळ्या दिशेला ओपन आहेत. इथं सुद्धा काय बघा म्हणजे सेम ह्या चार पैकी आता जे मी तुम्हाला रंगवालोय ना हे, ह्याच्यापैकी चार पैकी एक ही आकृती समान नाही असं धरा, एक ही आकृती समान नाही. ह्या तिसऱ्या नंबर चौथ्या नंबरच्या ऑप्शन मध्ये पण बघा हे परत काय बघा इथलं हे हे खालच्या दिशेला ओपन आहे, हे काय बघा ह्या बाजूला ओपन आहे आणि हे काय बघा वरच्या दिशेला ओपन आहे, म्हणजे वेगवेगळं आहे, कुठलंच समान नाही. परंतु इथं बघा एक नंबरच्या ऑप्शन मध्ये एक नंबरच्या ऑप्शन मध्ये ही आकृती बघा, ही आकृती ह्याच दिशेला ओपन आहे आणि ही खालची बघा इथं इथं ही आकृती आहे का नाही, ही पण ह्याच दिशेला ओपन आहे. ह्या दोन्ही आकृत्या काय बघा याच्यामध्ये समान आहेत, त्यामुळे एक नंबर हेच त्याचं बरोबर उत्तर आहे. कुठल्याच आकृती बघा एक नंबर हेच त्याचं उत्तर आहे, कुठलीच आकृती अशी समान नाही. जर तुम्ही ते काढत बसला तरी सुद्धा तुमचं तेच उत्तर आहे येणार आहे. त्यानंतर आठ नंबरचा काय बघा प्रश्न, आठ नंबरचा प्रश्न सुद्धा बघता क्षणी समेत समजेल. हे बघा ह्या चार नंबरच्या ऑप्शन मध्ये एकदम कोण्यात दिले बघा, हे गोल एकदम काय दिलाय, कोण्यात दिलाय, त्यामुळे ऑप्शन नंबर चार हे त्याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर नऊ नंबरचा ऑप्शन जर गोल आला आणि त्याला जर असं काय बघा ॲरो तुम्हाला दिलेला असेल तर पहिला बघायचा हा घड्याळाच्या दिशेने फिरतोय, हा काय बघा घड्याळाच्या ह्यो झाला एक नंबरच्या ऑप्शन मध्ये घड्याळाच्या दिशेने हे दिसतोय, हा झाला घड्याळाच्या विरुद्ध दिशेला, हा झाला घड्याळाच्या विरुद्ध दिशेला आणि हा झाला घड्याळाच्या कुठल्या दिशेला झाला, हा घड्याळाच्या दिशेला झाला का विरुद्ध दिशेला झाला. चार नंबरच्या ह्याच्यात सुद्धा चार नंबरच्या ह्याच्यात सुद्धा घड्याळाच्या विरुद्ध दिशेला, हा सदा घड्याळाच्या विरुद्ध दिशेला, दोन नंबरमध्ये पण घड्याळाच्या विरुद्ध दिशेला, एक नंबरमध्ये फक्त घड्याळाच्या दिशेला फिरतोय, त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक हे आपलं बरोबर उत्तर आहे. अशा पद्धतीने एकदम सोपे प्रश्न असतात, त्यामुळे आज कमीच प्रश्न घेतलेले आहेत. गटात न बसणारी आकृती ओळखायची आहे. ह्याच्यामध्ये मी परत आणि एकदा सांगतो तुम्हाला, दोन ते तीन प्रश्न येतात, दोन किंवा दोन किंवा बघा तीन प्रश्न येतात. ते दोन किंवा तीन प्रश्न सोपे असतात. काय असतात, सोपे प्रश्न येतात, सोपे प्रश्न. त्यामुळे ह्याच्यामध्ये ते दोन किंवा तीन मार्क सोडायचे अजिबात नाहीत. त्याला पेन आणि पेपरची म्हणजे पेन आणि पेपर लावायची सुद्धा काय गरज लागत नाही. तुम्ही तुमचा पेन बाजूला ठेवून फक्त त्याच्याकडे त्या आकृत्यांच्याकडे बघून तुम्ही त्याचं उत्तर बरोबर कुठलं आहे ते सांगू शकताय. हा पॅटर्न तुम्हाला लक्षात आलेला असेल. आज फक्त एक कमीच प्रश्न घेतलेले आहेत. आणि हे लेक्चर जर तुम्हाला काय बघा कळालेलं असेल तर तुम्ही काय करा, तर ह्या जे ATMABAL FOUNDATION या चॅनेलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. का करायचं आहे, जेणेकरून जे नवनवीन जे मी व्हिडिओ टाकीन ते तुम्हाला काय बघा येऊन मिळतील. त्यामुळे ATMABAL FOUNDATION या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि आता जास्त वेळ राहिलेला नाही. एक्झाम काय बघा एकवीस डिसेंबर एकवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी एक्झाम आहे.
एकवीस बारा दोन हजार पंचवीस ला एक्झाम आहे. त्यामुळे अभ्यास काय बघा जोरात चालू ठेवा. अभ्यास काय करा, जोरात चालू ठेवा. आता वेळ वाया घालवू नका, अजिबात वेळ वाया घालवू नका, एवढं लक्षात ठेवा. तर आता आपण इथं थांबूया. चल.